नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे पण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर पाहूया आज कोणत्या भाजीपाल्यांच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. कांदापातची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार कांदापातचा दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होते. मुळ्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मुळ्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला पालकचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पालकचे दर जे आहेत ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. गावरान कोथिंबीरचे दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी चार रुपयापासून देखील आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरचे दर जे आहे ते थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये जास्त असल्यामुळे दर जे आहे ते स्थिर पाहायला मिळतोय. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे आहे ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला पाहायला मिळते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे ते छत्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार हिरव्या मिरचीचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ज्वाला मिरचीसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला ज्वाला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर ज्वाला मिरचीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून चांगले असलेले पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
काळ्या जळगाव वांग्याची या ठिकाणी आपण आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे हे आहेत आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आल्याची आवक देखील आपल्याला मार्केटमध्ये आज भरपूर पाहायला मिळते. तर खरेदीसाठी थोडीशी मागणी कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर देखील आपल्याला स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. यामध्ये आपल्याला आवक पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये थोडीशी क्वालिटी आपल्याला कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी या आल्यामध्ये आपल्याला कीड देखील पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या आल्याचे दर जे आहे ते पंधरा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मीडियम सा क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. वांग्यांची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांचे दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून आपल्याला पुणेरी गवाराचे दर पाहायला मिळतात. राजमाची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला राजमाचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते बत्तीस ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण दिवसेंदिवस झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला वाटाण्याच्या दरावरती गेल्या आठ ते पंधरा दिवसापासून पाहायला मिळतोय.
पावट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून पावट्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. गावरान टोमॅटोची आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक आपल्याला पाच ते सहा दिवसापासून वाढल्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती घसरलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण दिवसेंदिवस झालेली पाहायला मिळते. कोबीचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः सहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्याचा परिणाम दिवसेंदिवस आपल्याला कोबीच्या दरावरती देखील पाहायला मिळालेला आहे. गाजरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गाजरची आवक पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला गाजरचे दर पाहायला मिळतात. फाफडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः दर जाते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते पंधरा रुपयापासून देखील फाफडाचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतात. चवळीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चवळीचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. हिरव्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. शेवगा शेंगासाठी साधारणतः दर जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला होतात. आवक मार्केटमध्ये वाढताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दरही आपल्याला कमी होताना पाहायला मिळतो. बिटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बिटासाठी साधारणतः दर जे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दोडक्याचे दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला मार्केटमध्ये वाढल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा घसरण या ठिकाणी आपल्याला <clears throat> दोडक्याचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. सिमला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दहा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला सिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार सिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. हिरव्या काकडीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील द दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, बदला मालासाठी साधारणतः पाच ते सहा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बदला मालाची देखील आवक पाहायला मिळते. तर पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक चा परिणाम या ठिकाणी आपल्याला दरावरती देखील आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक एक नंबर टॉप क्वालिटीच्या भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला भेंडीचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार बीन्सच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. दुधी भोपळ्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात.